महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
मला या बाईटद्वारे शिवाजीराव जाधवना आणि त्यांच्या डायरेक्ट बोर्डांना असं सुचवायचं आहे की हा कारखाना या वर्षी सुरू झाल्यानंतर, म्हणजे हा कारखाना सोळा अकरा दोन हजार तेवीसला सुरू झाला आणि आज दोन महिन्यामध्ये त्यांनी फक्त तेवीस हजाराचे गाळप केलेले आहे. या कारखान्याची चांगली कॅपॅसिटी आहे, ॲव्हरेज कॅपॅसिटी दोन हजार मेट्रिक टन पर डे आहे आणि दोनशे दिवस जर कारखाना चालला चार लाख टन गाळप होऊ शकतो. विशेष म्हणजे या भागामध्ये दोन धरणाचं पाणी असल्यामुळे चार लाख टन ऊस उपलब्ध आहे. असताना हा कारखाना व्यवस्थित चालत नसल्यामुळे प्रचंड लॉस होत आहे. आतापर्यंत यांनी जे कर्ज काढलेलं आहे, खेळतं भांडवल असो ते उभारणीसाठी असो, यांनी हप्ते नाही फेडल्यामुळं, कर कर्मचाऱ्याचे पगार नाही दिल्यामुळे क या कारखान्याचे जे पत होती ती पूर्ण निघून गेलेली आहे. या कारखान्याला कोणी एक दमडी पैसा देऊ इच्छित नाही किंवा देणार नाही. त्यामुळे मी या निवेदनाद्वारे शिवाजीराव जाधव आणि त्यांच्या डायरेक्टर बोर्डांना सुचू शकतो सुचू इच्छितो, कारण आम्ही या कारखान्यामध्ये उभारणी माझा सुद्धा मोलाचा वाटा आहे, पाणी आणण्यास सुद्धा माझा मोलाचा वाटा आहे. असे असताना सुचू इच्छितो की शिवाजी जाधवनी राजीनामा द्यावा आणि इथून निघून जावे. मी या डायरेक्टर बोर्डाला विश्वासात घेऊन आहे तेच डायरेक्टर बोर्ड वापरून कुठलीही निवडणुका न लावता, कुठले एक कुठली कारवाई न करता मी कारखाना चालू इच्छितो, जेणेकरून या भागातला जो पाण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा पाण्याचा शेतक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे तो निघून जाईल, कर्मचाऱ्याचा पगार निघून जाईल. त्यामुळे पुन्हा पुन्हा विनंती, शिवाजीराव जाधवांना विनंती करतो, सुचवतो की त्याने पटकन राजीनामा द्यावा आणि हा कारखाना पी आर देशमुखच्या हवाले करावा. पी आर देशमुख हा कारखाना चालवण्याकरता सक्षम आहे असं मला वाटते. मी फक्त माझं पॅनल फक्त दीडशे मताने पडलेलं आहे, म्हणजे माझ्या पाठीमागं सुद्धा सभासद लोकच आहे ते सिद्ध होते. हे यावेळेस सांगू इच्छितो. पुन्हा पुन्हा शिवाजी जाधवला विनंती, सूचना, आपण इथून निघून जावं, आमचा कारखाना हवाली घालावा. मी या डायरेक्टर बरोबर सोबत काम करणार आणि कारखाना चांगल्या प्रकारे जरा चालणार.
मागच्या सहा महिन्याखाली टोकाई सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली. त्या निवडणुकीत सन्माननीय ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव यांना सभासदांनी भरघोस मतांनी निवडून दिलं, कारण त्यांनी सा कारखाना हा चालू केला. चालू केल्याच्या नंतर गेले सहा वर्ष त्यांनी कारखाना चालवला, पण मागच्या सहा महिन्यापासून त्यांना जे बहुमत दिलं, सभासदांनी विश्वास टाकला, त्या विश्वासाला शिवाजीराव कुठंही पात्र राहिले नाहीत. आणि मागच्या काही दिवसात असं झालं की कारखान्याचं गाळप हे दोनशे आणि अडीचशे टन आहे. आमच्या टोकाई सहकारी साखर कारखान्याच्या एरियात जवळपास तीन गुळाचे कारखाने आहेत. ते गुळाचे कारखाने पूर्ण क्षमतेनं चालतात, पण टोकाई सहकारी साखर कारखाना हा तीनशे टनाच्या वरी आजपर्यंत कधीही चालला नाही दोन हजार तेवीस चोवीसच्या गाळपात. आणि कुठल्याही शेतकऱ्याला पैसे नाहीत, कर्मचाऱ्याला पैसे नाहीत, संचालक बोर्डाची कधी मिटिंग कारखान्यावर नाही. आणि अशी काल दहा जानेवारीला एक माहिती मिळाली की बा एक कारखान्याचा व्यापारी, साखर कार साखरेचा व्यापारी ते आमच्या कारखान्याच्या कर्मचाऱ्याशी मिटिंग घेतं आहे आणि सांगते की बा मी तुम्हाला पैसे पुरवतो, तुम्ही यंत्रणा वाढवा. मग आमचं म्हणणं आहे की बा आमच्या सभासदांनी निवडून दिलेले हे संचालक कोण्या कामी हात? जर कारखान्याच्या कर्मचाऱ्यासोबत जर एखादा व्यापारी मिटिंग घेते तर मग आमचा कारखाना नेमका चालवायला कोण? संचालक चालवायले आहेत की काय व्यापारी चालवायला, हेच काही कळायला मार्ग नाही. आणि ऊस द्यायचा कोणाच्या भरोश्यावर? कारखान्याचे सन्माननीय सभासद संचालक हे इतर कारखान्याला ऊस देतात. आता शिवाजीराव जाधव साहेबांसोबत जवळपास सोळा संचालक निवडून आले. त्या सोळापैकी माझ्या माहितीप्रमाणे एका संचालकानं ऊस कारखान्याला दिला आहे. बाकीच्या टोटल संचालकानं कोणं डोंगरखड्याला दिला, कोणं बाराशिवला दिला, कोणं शिवरला दिला आणि काही जणांनी तर गुळाला दिला आहे. या संचालकाचा जर चेअरमनवर कारखान्यावर विश्वास नसेल तर सामान्य शेतकऱ्याला बुडवण्याचं धोरण कशासाठी राबवायले? त्याच्यामुळं माझी एकच विनंती आहे की बा शेतकऱ्यांनी ऊस देताना काळजीपूर्वक कोणाच्या तरी संचालकाच्या भरोशानं द्या. संचालकानंच ऊस दुसऱ्या कारखान्याला दिलेत आणि तुम्हाला सांगतात की आमच्या टोकाईला द्या. त्याच्यामुळं हा काळ बेकार आहे शेतकऱ्यासाठी. ऊस देते वेळेस काळजीपूर्वक द्या. जो कारखाना वेळेवर पैसे देते अशा कारखान्याला द्या. या टोकाईच्या संचालकाने ऊस दुसऱ्या कारखान्याला द्या दिला, त्याच्यामुळं तुम्ही विचार करून ऊस द्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.